राज्यसभेच्या एका जागेसाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. पंचवीस जून रोजी राज्यसभेची ही पोटनिवडणूक होणार आहे. prafull patel यांनी राजीनामा दिल्यानं ही निवडणूक जाहीर झाली आहे. पंचवीस जून रोजी राज्यसभेची ही पोटनिवडणूक होणार आहे. prafull patel यांच्या राजीनाम्यानंतर ही निवडणूक जाहीर झालेली आहे. तर राज्यसभेच्या एका जागेसाठी ही निवडणूक पार पडणार आहे. पंचवीस जून रोजी राज्यसभेची ही पोटनिवडणूक होणार आहे. आपल्याला माहिती आहे की prafull patel यांनी राजीनामा दिलेला होता आणि या राजीनाम्यानंतर आता ही राज्यसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे, जी पंचवीस जून रोजी होणार आहे. पंचवीस जून रोजी राज्यसभेची ही पोटनिवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे. महत्त्वाची अपडेट आपण बघतोय, prafull patel यांच्या राजीनाम्यानंतर आता ही पोटनिवडणूक होते आणि त्यासाठीची तारीख ही पंचवीस जून जाहीर करण्यात आलेली आहे. तर पंचवीस जून रोजी राज्यसभेची ही पोटनिवडणूक होणार आहे. prafull patel यांच्या राजीनाम्यानंतर होत असलेली ही पोटनिवडणूक आणि यासाठीची तारीख आता जाहीर झालेली आहे. पंचवीस जून रोजी राज्यसभेची ही पोटनिवडणूक पार पडणार आहे.